Look like a guy who treat me right. Boy, take a chance when you let me ride.
Shivray मंडळी, आज आपण आलो होतो भाईंदरला. भाईंदरवरून आपला पुढचा प्रवास करायचा आहे तो म्हणजे ग्लोबल पॅगोडा. अर्थात ते बोरिवलीला आहे, पण आपल्याला भाईंदरवरून जायचं आहे. तर इकडचा पुढचा प्रवास कसा असेल ते बघू.
तर मंडळी, इथे बघू शकतो की 11:34ची पॅगोडा बस आहे. तर आता भाईंदरला स्टेशनला उतरून मी भाईंदर वेस्टला आलेलो आहे. माझ्यासोबत अक्षय आहे, माझा शाळेतला मित्र. तर अक्षय आणि मी आता चाललेलो ते म्हणजे ग्लोबल पॅगोडाला. तर बस येते आहे, बसमध्ये चढूया आणि पुढचा प्रवास चालू करूया पॅगोडाला. तर मंडळी, बस भेटलेली आहे आणि बसमध्ये आता बसलेलो आहे. बऱ्यापैकी बस भरलेली आहे आणि काही टप्पे आहेत मध्ये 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 मध्ये, तर जवळपास बराच वेळ लागणार आहे. 21 रुपये तिकीट आहे. तर 21 आणि 21 जवळपास 40-44 रुपयामध्ये आपलं येणं जाणं होणार आहे. आणि हेच आपण बोरिवलीवरनं पण जाऊ शकतो, पण बोरिवलीवरनं पहिलं स्टेशनला उतरून मग गोराईला जायला लागतं आणि गोराईवरनं परत बोटीतून पुढचा प्रवास आहे, तर बोटीचे वेगळे द्यायला लागतात. त्यामुळे मी हा मार्ग निवडला आहे. तर असे काही 2-3 मार्ग आहे आणि प्रवासामध्ये आपल्याला असे गावं म्हणजे आपल्याला गावं दिसतात. तर भाईंदरच्या खूप वेस्टमध्ये आतमध्ये हा पॅगोडा आहे. एक प्रकारे आयलंड बोलू शकतो, एक वेगळं बेट आहे बघायला गेलं तर. तर हा प्रवास आहे तो म्हणजे पॅगोडाचा.
बस इथे युटर्न घेते परत स्टेशन साईडला जायला. आणि हे आहे गेट ग्लोबल पॅगोडाचं. तर आपण आतमध्ये जाऊया आणि इथला आजूबाजूचा परिसर. माझ्यासोबत आता अक्षय आहे, इथे उभा आहे अक्षय. आता आपण गेटच्या आतमध्ये जाऊया आणि इथे भलं मोठं हे द्वार. तर मंडळी, हा आहे एंट्रन्स आणि एंट्रन्सला हे मोठे मोठे असे वेगळेच प्राणी आहे, त्याची आता माहिती आपण बघूया. आणि हा म्यानमार गेट, म्यानमार विपश्यना द्वार, असे दोन असे मोठे मोठे हे वाघ सिंहासारखे प्राणी आणि त्याच्यामधून हा एंट्रन्स. आता आपण एंट्रन्सने आतमध्ये जाऊया आणि पाहूया हा ग्लोबल विपश्यना.
ती सिक्युरिटी पण उभी आहे. ते बंद किती वाजता होतं संध्याकाळी?
संध्याकाळी 7 एक्झॅक्ट.
7ला गेट बंद. आणि ही बस पण नाही येणार इथे?
बस येते.
बस येते ना, गावकऱ्यांना असेल लोकांना.
7:30ची लास्ट.
ओके, 7:30ची लास्ट बस. तर त्यानंतर इथे आपली चेकिंग झालेली आहे आणि मोफत आहे मंडळी, कुठलंही कॉस्ट नाही, फ्री आहे. आणि आता आपण मुख्य पॅगोडाजवळ पोचलो आहे. स्वागत आहे, welcome welcome to Global Pagoda.
मंडळी, महाराष्ट्रातील 7 आश्चर्यांपैकी विश्व विपस्सना पॅगोडा हे एक आश्चर्य आहे. हा पॅगोडा म्हणजे जगातील सर्वात मोठा खांबरहित पॅगोडा आहे. म्हणजेच हा समोर दिसणाऱ्या कळसाच्या खाली एकही खांब नाही. या पॅगोडामध्ये एकाच वेळी 8 ते 10 हजार लोक बसू शकतील अशी व्यवस्था आहे. या वास्तूस बनवण्यास 8 ते 9 वर्षे गेली आणि जी काही रचना घडून आली ती आज आपल्या समोर आहे.
तर मंडळी, आता आपण ह्या बाजूला होतो, ती जी घंटा आहे ती वाजवतो आणि आता आपण चाललो आहे ते म्हणजे ही बुद्ध मूर्ती. तर जवळपास ही 21 ते 22 फूट अशी उंच मूर्ती आहे आणि ती पण मार्बलमध्ये बनवलेली आहे. म्हणजे त्याचं वजन भरपूर टनामध्ये, अक्षरशः एवढं वजनाची ही मोठीच्या मोठी मूर्ती आहे. तर हिचा जे तर आर्किटेक्चर आहे थोडंफार म्हणजे चीन जपानसारखं आहे थोडंफार, थोडंफार म्हणण्यापेक्षा तसंच, कारण की पाठी जर तुम्ही ग्लोबल पॅगोडा बघत असेल तर हे सगळं तिकडची थोडी पद्धत आहे, परंतु त्याला जो टच आहे तो आपल्या इंडियाचाच आहे. तर बघू शकतो ही सुंदर अशी गौतम बुद्धांची ही मूर्ती, महामानव बुद्ध आणि इथला आजूबाजूचा परिसर.
तर म्हणजे बुद्ध मूर्ती आता बघितली आपण आणि जरा तिथे जलपान केंद्र होतं, अर्थात जेवणाचं वगैरे सोय पण आहे इथे. राईस वगैरे आहे, 100 रुपये प्राईज आहे. पावभाजी आहे त्याची, ती काहीतरी 95 रुपीज होती. ते रेट्स मी तुम्हाला पाहिजे तर नंतर दाखवतो, जमल्यास आपण फोटो काढूया त्याचे. आणि आता आपण चाललो ते म्हणजे मूळ पॅगोडाकडे, मूळ स्तूपाकडे. आणि खरंच म्हणजे तुम्ही बघू शकता किती भव्य दिव्य असं हे स्तूप आहे. मला तर एवढंच वाटतं की म्हणजे मुंबई आपल्याला माहिती आहे की बॉलिवूडसाठी फेमस आहे, त्याच्यानंतर ताज हॉटेल, त्याच्यानंतर मग गेटवे ऑफ इंडिया, परंतु हे सुद्धा आपल्या मुंबईमध्ये आहे. आणि जे असं वाटतंय की आपण जपान, म्यानमार, चीन अशा ठिकाणी आलो आहे, परंतु हे आहे मुंबई. अक्षय इथे येतो आहे. अक्षयने मला प्रश्न केलेला मगाशी की किती आहे म्हणजे बुद्धाचं आपल्या इंडियामध्ये, तर त्याला हेच सांगितलं की बुद्ध आपल्या इंडियाचेच आहेत. भरपूर लोकांना हेच माहिती नसतं की त्यांना असं वाटतं की जपान वगैरे ह्या साईडचे मेन म्हणजे बुद्ध आहेत, परंतु बुद्ध हे खरं भारतीय संस्कृतीचे आहेत.
इथल्या कळसाची उंची 29 मीटर असून भूकंपरोधक आहे. इथे बगीचा, फ्रेश होण्याचं बाथरूम वगैरे तसेच भूक लागल्याचं कॅन्टीन देखील आहे.
तर इथे मंडळी एक शाळेची सहल पण आणलेली आहे, त्याच्या सहली वगैरे पण आणायला पाहिजे. आणि बघू शकता इथे किती पोर आहेत आणि अशा सहलींचं आयोजन केलंच पाहिजे. आणि इथून हा विहंगमय दृश्य ते बघू शकता की फॉरेनरसुद्धा आहेत, तर इथे भरपूर असे फॉरेनर येतात. परंतु एक शोकांतिका हीच आहे की बाहेरच्या लोकांना बुद्ध कळले, परंतु आपल्याला अजून बुद्ध कळलेले नाहीत. आणि ज्यांना कळले आहेत त्यांनी ते आता पसरवले पाहिजे. आपण बोलतो की बुद्ध बाहेरच्या देशापर्यंत पोहोचलेत, परंतु आपल्या देशानेच अजून बुद्धांना तसंच ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. बुद्ध ही नुसती व्यक्ती नाही मंडळी, बुद्ध हा एक विचार आहे आणि हा विचार आपल्या भारताचा आहे.
खाली मंडळी मार्बलसारखी लादी आहे, आता ती तापली आहे चांगलीच, त्यामुळे गरम होतात आहे पाय, चटके लागायला लागलेत. लवकर आपण आता तिकडे जाऊया. तिकडे आम्ही काहीतरी स्टँडवरती चप्पल काढलेली. स्टँड वगैरे असे काही पैसे द्यायचे नाही तुम्हाला, हे सगळं फ्रीच आहे. फक्त इथपर्यंत येण्याचे ते काय ते असतील ते बसने, किंवा जर बोरिवलीवरनं, हां तुम्हाला सांगायची गोष्ट आहे ती म्हणजे बोरिवलीवरनं सुद्धा याचा एक मार्ग आहे आणि एक मालाड मार्वेवरनं. तर बोरिवलीवरनं यायचं असेल तुम्हाला जेट्टी पकडून अर्थात होडीने यायला लागेल, तर त्याचे काहीतरी 100 किंवा 150 रुपये आहेत. आणि आपण जे आलो आहेत ते म्हणजे तुम्हाला दाखवतो मी, एक मिनटं थांबा, खिच्यात ठेवलं आहे. आपलं बजेट ट्रिप असते त्यामुळे हे बघू शकता की अर्थात दोघांचे आमचे 42 रुपये झालेले आहेत. तर हाच काय तो मार्ग आहे भाईंदरवरनं स्वस्त्यामध्ये यायचं असेल तर. आणि इथे ती बुद्धमूर्ती आहे जी आपण सर्वात स्टार्टिंगला पहिल्यांदा पाहिली. आणि हा सर्वत्र परिसर. आता आपण जाऊया ते म्हणजे ह्याच्या खाली इथे काही संग्रहालयसुद्धा आहेत. तर काही जे अजून काही असेल तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. बाकी व्हिडिओ आवडत असेल, आवडलीच असेल तर लाईक करा, इतरांमध्ये माहिती शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलचित्र कक्ष, तर आपल्याला इथेच जायचं आहे. आता पुस्तकालय आहे. पुस्तकालयाला म्हटलं की मला पहिलं चैन पडत नाही, कारण लायब्ररी आहे शेवटी, पुस्तक आहे तिकडे. बघूया कुठलं आवडलंच पुस्तक तर नेऊया. बाकी व्हिडिओ बघत राहा. इथे जागोजागी सिक्युरिटीवाले आहेत आणि स्वच्छ आहे परिसर मंडळी, खरंच स्वच्छ आहे, खूप सुंदर, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर. चला आता चप्पल घालूया.
मंडळी, इथे एक छोटेसे गार्डनसुद्धा आहे आणि काही कक्ष असे आहेत ज्यात चित्रदालन, फोटोग्राफ्स आहेत. अजून कुठे कुठे असे विपस्सना पॅगोडा आहेत त्याचे फोटोज आणि जीवनपट ज्यात बुद्धांच्या जन्मापासून ते निर्वाणापर्यंतचा प्रवास दर्शवणारी चित्रे आहेत. या संग्रहालयात फिरताना बुद्धांच्या काळाशी आपण एकरूप होऊन जातो. तसेच निघताना आम्ही पुस्तक दालनात सुद्धा गेलो, जिथे काहीसे असे होते.
तर मंडळी इथे जेवायची खाण्याची पण सोय आहे. तो आपलं बजेट ट्रिप असल्यामुळं आपलं सध्या ह्याच्यावरती गुजारा चालू आहे. ते म्हणजे आम्ही 20 रुपयाचे पॉपकॉर्न घेतलेले आहेत. मसाला पॉपकॉर्न पण आहे, गोळा आहे, परंतु आपण सध्या पॉपकॉर्न खातोय.
आणि 20 रुपयाचे 20 रुपयाचे अक्षयच खाऊन टाकणार आहे पॉपकॉर्न.
अक्षय खातोय इथे. 20 हा, कारण त्याची ती क्वालिटी आहे माझी, फक्त हातात बघू शकता तुम्ही.
मी फक्त नावाला घेतलंय.
मला बसलोय शांत खातोय, त्यामुळे आवाज असा येतोय. बाकी तुम्ही ते माझ्या मते बाहेरून म्हणजे आपलं काही घरातून पण फॅमिलीसोबत खाणं आणू शकता, पण तुम्ही आतमध्ये नाही खाऊ शकत, फक्त इथे गार्डनमध्ये बसून खाऊ शकता. बाकी या पॉपकॉर्न खायला. एक गार्डन आहे आणि गार्डनमध्ये सुद्धा अशा छोट्या छोट्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तर मंडळी आता या मेन डोमच्या इथून, मेन पॅगोडाच्या डोमच्या इथून मी बाहेर पडलो आहे आणि आता इथे एक छोटा अजून एक डोम आहे. इथे अजून दोन छोटे छोटे डोम आहेत आणि त्याच्यामध्ये हा भव्य असा मोठा डोम आहे. अक्षय समोर आहे आणि हा आहे मोठाच्या मोठा मेन पॅगोडाचा डोम. हा डोम एवढा मोठा आहे ना मंडळी की ह्याच्या आतमध्ये जवळपास 8 ते 10 हजार लोक एकसाथ मेडिटेशन करू शकतात, एवढा मोठा. आणि आतमध्ये आता मला नीट व्हिडिओ करता आले नाही कारण व्हिडिओ अलाउड नाही आहे, त्याचे फोटो मी तुम्हाला दाखवतो आहे. तर ह्या एवढा मोठा आहे बघू शकता की ह्याच्या आतमध्ये 8 ते 10 हजार माणसं तर बसतात मेडिटेशनला. परंतु हा जगातला एकमेव असा डोम आहे जो आधाररहित आहे, ज्याला स्तंभ नाही आहेत कुठेमध्येच. जे आतमध्ये हे तुम्ही पूर्ण बघताय तर आतमध्ये कुठे तुम्हाला वाटत असेल की पिलर वगैरे असतील, स्तंभ असतील, पण असं काहीच नाही आहे. पूर्णच्या पूर्ण जो गोल आहे घुमट तो आधाररहित आहे, तरी पण तो कसा बसवला असेल हे काय माहीत, परंतु सायन्स आहे मंडळी, विज्ञानावर आधारित हे सर्व बनवलेलं आहे. आणि सुंदर असा हा परिसर.
आणि साधारणतः 2 ते 3 तास पूर्ण पॅगोडा फिरून एक वेगळीच ऊर्जा, शांती आणि प्रसन्नता घेऊन मी आणि अक्षय बाहेर आलो. इथे बाहेर वडापाव खाऊन परतीसाठी बस पकडली. बाकी व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, इतरांना शेअर करा. या जागी आला नसाल तर नक्की या आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय भारत.